फायदा करणाऱ्याला कोणत्याही व्यवसायामध्ये होते, दुधाचाच नाही कोणताही व्यवसाय करू द्या, ज्यानं स्वतः काम करणार तयार आणि बुद्धी वापरून काम करल, कष्टानं तळमळणं, त्याचा फायदा होणारच आहे.
हं. हं. हं.
कुठं जाणार आहे, केल्यावर कुठं जाईल. घरच्या घरी म्हणजे काळजी घेऊन करते ना जनावरांची, आणि टाइमच्या टाइम मध्ये करते ना.
हं. हं.
आता ह्या टाइमला करावंच लागते, ह्या टाइमला दूध काढावंच लागते, ह्या टाइमला शेण काढावंच लागते.
हं.
गडी असेल तर कसं आहे, आता चाऱ्याला म्हणलं थोडा चारा जास्तीचा घे म्हणलं, तिथं जास्त घेता इथं यायला एक तास वेळ होते, मग त्यानं मग वेळ लागला मला, एवढंच झालं म्हणणार.
हं. हं. हं.
रोजच्या रोज जिथं चूक सुधारली तर समोर जायला काही वेळ लागत नाही आणि व्यवसाय सुधारायला.
हं. हं.
चूक सुधारत नसलं तर व्यवसाय कुठला सुधारणार.
बरं. व्यवसायासाठी परवडायचं म्हणलं तर किमान किती लिटरची म्हैस आपल्याकडे असायला पाहिजे?
5 लिटरच्या पुढची, 5, 6, 7 लिटर तरी म्हैस राहावं,
हं. हं. कशामुळं काय त्याच्यात फायदे भेटतात आपण?
म्हणजे मार्जिन उरावं लागेल ना, खर्च आणि उत्पन्न तेवढंच होईल ना.
हं, हं.
आता मोठी म्हैस काय आणि छोटी म्हैस काय, चारा तेवढाच लागते, मेहनत तेवढीच लागते.
हं. हं. राम राम मामा.
राम राम.
तुमचा परिचय सांगा थोडं, नाव, गाव वगैरे.
माझं नाव साहेबराव बालाजी वैंदे, राहणार हंगीरगा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
बरं, आता हे दूध व्यवसाय आहे, तुम्ही किती वर्षापासून करता?
माझा 6 वर्षामधला दूध व्यवसाय आहे.
6 वर्षापासून. तर दूध व्यवसाय करावा ही कल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली मला सांगा?
ती पूर्वीपासून 40 वर्षापासून आमचा दूध व्यवसाय आहे.
बरं.
आमच्या आज्यानं केलं, वडिलांनं केलं, परत आम्ही करायला.
हं. बरं. तर 40 वर्षापासून अगोदरच्या दूध व्यवसायामध्ये आणि आता तुम्ही ज्या पद्धतीने करत आहात त्याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
याच्यामध्ये लय फरक आहे.
बरं.
जनावर वाढवले आम्ही, रेटमध्ये दुधाचा वाढ झाली.
हं. हं. आणि करण्याची पद्धत म्हणजे अगोदर जसं आता समजा पूर्वा पण कसं होतं?
अगोदर कसं होते, जनावर सोडायचं आम्ही 10 वाजता, 5 वाजता बांधायचं, जे खाऊन आलेलं आलं, चारा काय उगा एक एक पेंडी टाकायची आणि दूध काढायचं.
हं. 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 हं.
एक म्हणजे 2 लिटर 3 लिटर दूध द्यायची.
हं.
आजच्या पद्धतीमध्ये केल्यावर शेडमध्ये बांधून जातीवंत म्हशीमुळं 7-8 लिटरच्या म्हशी आहेत आमच्या दुधाच्या.
हं. बरं. आता तुमच्याकडे एकूण म्हशी आणि गाई हे दोन्ही पण आहेत ना?
हो,
म्हशी किती आता सांगा आणि गाई किती आता?
म्हशी 10-15 झाल्या होत्या, त्याच्यातून 4 विकल्या, आता 10 एक आहेत.
हं. बरं. म्हणजे एकूण संख्या किती आहे लहान आणि मोठ्या?
लहान आणि मोठी एकूण संख्या 50 आहे.
50 संख्या आहे. बरं. मला सांगा, आता कुठला व्यवसाय करायचा म्हणल्यानं शेतकऱ्याला भांडवलाची मोठी अडचण येते. म्हणजे गोठा निर्माण करण्यासाठी असेल, जनावरं घेण्यासाठी असेल, तर तुम्ही या अडचणीमधून कसे मार्ग काढलात आणि पैशाची तडजोड आहे ती कशा पद्धतीने केलात?
तडजोड काय, आम्ही पहिल्यांदा आम्हाला एकच म्हैस होती, त्या एकाची 2 केल्या, दोन्हीची 3 केल्या, तिन्हीची आज 50 केल्या.
हं. बरं. बरं. म्हणजे टप्प्याटप्प्याने.
टप्प्याटप्प्याने एक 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 संपलं, एकाच कर्ज संपलं की दुसरं फेडायचं, दुसरी घ्यायची, तिचं कर्ज फेडलं तिसरी घ्यायची, असं टप्प्याटप्प्यानंच नील या म्हशीचं नील झाल्यावर दुसरी म्हैस घ्यायची.
हं. तुम्ही या इथं बसा. हां. हं. हं. बरं. हां. बरं.
म्हणजे कुठल्याही शेतकऱ्याला भांडवलाची अडचण निर्माण होत असताना म्हणजे टप्प्याटप्प्याने जर त्या ठिकाणी जनावर वाढवीत गेलं तर आपलं ते म्हणजे एकतर नुकसान होणार नाही आणि खर्च देखील कमी प्रमाणात त्या ठिकाणी होणार आहे.
हो, आपल्याला लक्षात येते ना काय नुकसान आणि काय फायदा, हे वरच्या रोजच्या रोज समजते.
हां. बरं. आता मला सांगा, दिवसाचं तुमचं कामाचं नियोजन कशा पद्धतीने असते? किती वाजता गोट्याचं काम चालू होते?
आम्ही सकाळी 4:30 ते 5 वाजता गोट्याचं काम चालू करतो.
बरं.
शेण काढणं, धुणं, चारा, खल्ली, सकाळी 8 पर्यंत आमचं दूध काढणं सगळं होते.
हं, हं. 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 बरं.
8च्या नंतर आम्ही शेडमध्ये सुद्धा जात नाही.
बरं.
दिवसभर मग गडी भाऊ आमचे चारा आणून ठेवतात.
हं.
मग पुन्हा परत संध्याकाळी 4 वाजता गोट्यामध्ये कामाला सुरुवात.
बरं. मग सुरुवातीला शेण काढलं जाते.
हो.
त्याच्यानंतर चारा टाकले जाते का?
हो, त्याच्यानंतर चारा, खल्ली, त्याच्यानंतर धुतलं जाते आणि नंतर दूध काढलं जाते.
हं. बरं.
दूध काढलं की घरी दूध घेऊन जातो.
हं.
बस इथलं काम खतम.
बरं. मला सांगा आता हिरव्या चाऱ्यामध्ये तुमच्याकडं काय लागवड केलेलं आहे?
हिरव्या चाऱ्यामध्ये आता गजरा आणि ऊस आहे.
हं.
पहिलं एक आडवंटाचं हे घेतलं होतं, मेगा स्वीट.
बरं. हं.
टाळक्या घेतो, ते कमीच, ऊस आणि गजराच गवत जास्त.
हां. बरं. आणि ऊस आणि गजऱ्यामुळं जनावरांना कॅल्शियम डिफिशियन्सी असं होते म्हणतात.
हो ना, आमच्याकडे मिनरल मिक्सचर चालू आहे ना, पावडर कॅल्शियमचा.
बरं, बरं. मला सांगा आता एका वेळेस देताना हिरवा चारा किती देता आणि सुका चारा किती देता?
हिरवा चारा आम्ही एक टोपलं टाकतो, ते एक असेल 10-12 किलोचं असेल टोपलं.
हां.
त्याच्यामध्ये वाळा चारा टाकतो, 3-4 किलो जात असेल एका जनावराला.
बरं. मग वाळ्या चाऱ्यामध्ये काय वापरता तुम्ही?
वाळ्या चाऱ्यामध्ये गुळी, कडबा,
हं.
हरभऱ्याची गुळी, सोयाबीन गुळी, गव्हाची गुळी, ज्वारीचा कडबा, टाळक्याचा कडबा.
हं. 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 आणि मिनरल मिक्सचर जे वापरत आहात ते दररोज म्हणजे एक प्रमाण ठरवून दिलेलं आहे का म्हशीला?
हा, 50 ग्राम.
50 ग्राम दिले. मग ते या चाऱ्यासोबतच देता का तुम्ही कसं देता?
नाही नाही, खल्लीमध्ये टाकतो आम्ही.
खल्लीमध्ये टाकून देता. खल्लीमध्ये काय देता? खुराकात काय देता तुम्ही?
खल्लीमध्ये खल्ली देतो आणि सरकी पेंड आणि ते गुळ पेंड लेंडी समृद्धीचं.
म्हणजे सरकी पेंड. हां. हां. आणि ते किती प्रमाण किती असते एका जनावरासाठी मला?
एका जनावराला आता आमची गाय 10 लिटरचं दूध देत असेल, तिला 1-1.5 किलो ते लेंडी पेंड टाकतो, गुळ पेंड, आणि खल्ली देतो 2 किलो.
हं. हं, हं. बरं. काही लोकं बार्ली देखील वापरतात.
नाही, बारली आम्ही अजिबात देऊ नका म्हणले, आता इफेक्ट होते, नंतर गाई गाभण राहणार, तुमचं एकदा ते झालं की गाई दुधावर पण राहणार, तुमचं अति नुकसान होते म्हणून सांगितलं.
एक हां. हं.
मग एक वेळेस वापरल्या, पुन्हा नंतर वापरले नाही.
तुम्ही सरकी पेंड, समृद्धी हां आणि
आणि चुन्नी वापरतो आणि मक्काची आणि चन्ना.
बरं. हे सगळं मग खुराकामध्ये तुम्ही दिल्यानंतर काय वाटते?
जनावरांमुळे?
जनावर चांगले राहतात आणि दूध देतात ना, आपल्या मनाप्रमाणे दूध देतात.
बरं. आता एकूण जनावरांसाठी गाई आणि म्हशी पण आहेत तुमच्याकडे.
हो.
तर दूध व्यवसायासाठी आता तुमच्याकडे प्रॅक्टिकली दोन्ही असल्यामुळं गाई फायदेशीर राहतात की म्हशी फायदेशीर राहतात?
गाई फायदेशीर आहेत एक नंबर मध्ये, पण गाईला मेंटेनन्स आहे, दवाखाना आहे.
हां. बरं.
तिला थोडं जर निष्काळजी केलं तर ती आपल्या अंगावर येते.
हां. बरं.
तिला निष्काळजी जमतच नाही.
हं.
म्हशीला आज डॉक्टर यायचं उद्या आलं तर चालते, पण गाईला चालत नाही, आजचा आजच पाहिजे.
बरं. हं. म्हणजे आजार पण थोडं गाईमध्ये जास्त आहे.
जास्त.
बरं. आणि म्हशीमध्ये आजार पण कमी आहे.
कमी आहे.
पण उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला उत्पन्न जे येतो म्हशीमध्ये जास्त वाटते की गाईमध्ये जास्त उत्पन्न?
गाईमध्ये वाटत.
बरं. पण ते तर लक्ष देऊन काम करावं लागतं.
हा,
बरं. मला सांगा आता या संपूर्ण गोट्यामध्ये तुम्ही क्रॉसिंग करण्यासाठी तुमच्याकडे रेडा आहे की भरविता तुम्ही?
रेडा आहे.
हं. म्हशीला तुम्ही रेडा लावता. गाईला कसं भरवीनच?
गाईला भरवतो, राहत नसेल तर गोरं लावतो.
हं. बरं. कुठली पद्धत चांगली वाटते जनावरांमध्ये?
म्हणजे
भरवीनच चांगले वाटते की काय म्हणजे रेडा लावून वाटते?
नाही, भरवलेलं चांगलं राहतंय, पण भरवलेलं कसं आहे आता हे दवाखान्यात केव्हाच येते काय नाही, त्याचा वापर काय योग्य कसा काय ते त्यांनाच माहित, आपल्याला काय माहिती.
हां. हां. हं.
भरवायचं ते आपण फोन लावतो माझ्यावर आली म्हणून.
हं.
ते शिंदीहून आता सकाळी लावलं तर संध्यापारपर्यंत 2 पर्यंत 3 पर्यंत येतात.
हं.
सकाळी तर लवकर येतच नाही, ड्युटी राहते त्यांची.
हं.
मग त्याच्याऐवजी मग आम्ही एखाद्या वेळेस बघतो ते भरवायचं, त्यावेळेस नाही राहिलं तर मग नंतर गोरच लावतो.
हं. बरं. तर याच्यामध्ये तुम्हाला वापर करताना आपल्या शेतामधले काही गोळी असेल, भुसा असेल, ते कुठल्या कुठल्या गोळ्या तुम्ही स्टॉक करून घेता?
आम्ही विकत बी घेतो गुळी, कोणाची सापडली तर तशी बी आणतो, आणि
हं. हं. आणि काही हीट वगैरे असते का जनावरांसाठी देणं गोळी थोडं म्हणजे नुकसान वगैरे काय होते?
काहीच नुकसान नाही, उलट चांगलं राहते.
हं.
वाळला चारा हे पाहिजेच पाहिजे जनावराला.
हं. वाळल्या चारामुळे जर न दिलं तर काय तुम्हाला?
फॅट लागत नाही, जनावरांची तब्येत व्यवस्थित राहत नाही, जनावर ढाळून घेते हिरव्या चाऱ्यानं, ऍसिडिटी त्याच्यात गॅस तयार होते हिरव्या चाऱ्यामुळे.
हं. बरं. हं. बरं. बरं. वर्षाला किती ट्रॉली शेणखत निघते जवळपास अंदाजे?
वर्षाला म्हणलं तर 10-15 हवा.
10-15 हायवा.
हो.
एका हायवेमध्ये किती ट्रॉली मावत असेल?
3-4 ट्रॅक्टर होतात.
3-4 ट्रॅक्टर मावतात. म्हणजे 10 हवा म्हणजे 40 ट्रॉली शेणखत निघते वर्षाला.
हो हो.
बरं. तुम्ही विकता की स्वतःच्या शेतीमध्ये टाकता?
नाही, विकता विकता, स्वतःच्या शेतीमध्ये टाकता.
बरं. मग विकलं तर त्याचं काय रेट प्रमाण जाते तुमच्या भागामध्ये?
3200 रुपये ट्रॅक्टर.
3200 रुपये.
हो.
1,20,000च्या जवळपास, म्हणजे सरासरी 1,20,000च्या जवळपासचं शेणखताचं उत्पन्न होते.
उत्पन्न.
बरं. मग याच्यामध्ये शेतीमध्ये किंवा या दूध व्यवसायामध्ये शेणखताचं देखील एक चांगलं महत्त्व आहे किंवा चांगलं उत्पन्न आहे.
चांगलं आहे शेणखताचं उत्पन्न.
बरं. शेतीमध्ये टाकलं तर तुम्हाला काय सुधारणा झाल्या शेतीमध्ये मला सांगा?
सुधारणा बघा, पाऊस जर नाही गेलं तर वाळते.
हं.
पाऊस जर असलं तर किती पीक जोरात.
बरं.
बरं. आता हे किती दिवसाचं शेणखत आहे तो स्टॉक केलेलं?
हे मिरगापासूनच.
मिरगापासूनच आहे.
हा.
वर्षाला टाकतं का तुम्ही शेतामध्ये टाकता?
हा, व वर्षानं वर्षानं खाली करतात.
बरं. या ठिकाणी खड्डा खंदून केलेला आहे की कसं?
खड्ड्यावर शेण आहे.
मग त्याच्यामुळे काय फायदे होतात?
फायदा मुरते ना शेणखत.
हां, शेणखत मुसते, मुरते व्यवस्थित.
हा हा.
बरं, याच्यामध्ये पाणी वगैरे सोडताय काही?
नाही नाही, सोडणार सोडणार. हे बघ, हेच पाणी येते ढोरायचं पकड.
बरं.
शेडचंच पाणी पूर्ण मध्ये येते.
बरं. आणि तुम्हाला लसीकरण वगैरे जनावरांचं करावं लागते कसं?
हा, करावं लागतं ना.
बरं.
जे लसीकरण शासनाचं येईल ते डॉक्टर साहेब आम्हाला संबंधामधले आहेत, संपर्क हमेशा साधतो त्यांचा.
हं. हं.
त्यांनी ते लस देऊन जातात येऊन.
हं.
जे शासनाचे जे अवेलेबल येईल ना लस, ते पूर्ण सांगतात आणि देऊन जातात आपल्या गोट्यावर येऊन.
म्हणजे हां. बरं. आता या जनावरांमध्ये उपचार करत असताना तुम्ही काही घरच्या घरी काही कोणत्या पद्धतीने उपचार करता का त्याच्यावर?
आम्ही 50% घरच्या घरीच करतो उपचार.
बरं.
हे मस्टॅक्टिसचं जे दगडीचं प्रमाण राहते ना, ते साधारण नॉर्मल असल्यावर आम्ही स्वतःच इंजेक्शन देतो.
हं. बरं.
आम्हाला नाही समजलं तर पवार साहेबाला फोन लावतो आम्ही इथून, त्यांनी मेडिकलवर औषध सांगतात, ते आणता, आम्ही स्वतःच देता.
बरं. हं. हं. बरं.
50% मेडिकलचं काम आम्ही घरीच करतो.
बरं. मस्टायटिस होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे नेमकं मला?
मस्टॅटिस होऊ नये म्हणून काय, सकाळी दूध काढल्यानंतर एक अर्धा ते एक तास जनावर बसू नये आणि गोटा स्वच्छ राहावा लागतो.
हं. बरं. गोठ्यामध्ये स्वच्छता ठेवणे. बरं, मला सांगा आता इतक्या वर्षाच्या अनुभवामध्ये तुमचं एकूण 40 वर्षाचा अनुभव म्हणजे पूर्वापासून.
नाही नाही, माझा 6 वर्षाचा अनुभव आहे.
हां, हां. पण एकूण घरी सगळं बरं.
ते वडिलांचा आहे आमच्या, वडिलांना अशी केलीच नाही.
तर
त्याने 2-4 ठेवाव आणि गावातलं घ्यावाव आणि त्याच्यावरच व्यवसाय करावा.
हां. हां. बरं. आतापर्यंतच्या काळामध्ये म्हणजे तुमचा जेवढा अनुभव आहे, त्या काळामध्ये जनावरांमध्ये कुठला असा मुख्य आजार म्हणजे थोडा जास्त त्रासदायक ठेवते आणि तिथं आपलं नुकसान नाही होऊ शकेल?
कोणताच आजार जास्त होत नाही.
हं.
आपण सतत काळजी गोट्यावर घेतल्यावर आजार कोणताच येत नाही.
हं. बरं. बरं, तुमचं कसं निरीक्षण असते मला सांगा आजारपण होणं?
आम्ही रोज सकाळ संध्याकाळ बघतो त्या नजरेवर. मी इथं गोट्यावर दररोज येतो, मी सतत इथं राहीना गोट्यावर.
हां. हं.
अगोदर एक चक्कर मारून बघतो जनावरवर पूर्ण, काय व्हायला काय नाही, मग बाकी याला सांगतो.
बरं. मग बरं. मला एक सांगा, जास्त दूध देणारी म्हैस आपण निवडताना तिचे काय निकष आहात किंवा कशी ओळखायची आपण की बाबा ही म्हैस चांगली आहे दूध व्यवसायासाठी?
हा हा.
सांगा.
तिची राहणीमान अशी पाठीमागे रुंद, असे ढोपरात ऊत, मानेत बारीक आणि खाली ओवा असा लांब पोटापासून ते तिच्या
हां. हं. आता हे कसं आहे मला सांगा, आता या म्हशीचं थोडं हात करून
तिच्या हे बघा, तिच्या बेंबीपासून ते या मायांगापर्यंत असा ओवा तिचा, जास्त दूध देणारे.
हं. हं. हं.
आणि ही नसा, ती नस ज्या जेवढी नस मोठी राहील आणि जितक्या जास्तीच्या नसा राहतील ओव्याला तेवढी म्हैस दूध जास्त देईल.
हं. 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 बरं.
आणि चारी सड समान,
हं, म्हणजे थोडं अंतर असायला पाहिजे का दोन्हीमध्ये?
हा, दोन्ही सडामध्ये अंतर आणि चारी सम सड समान.
सडस असली पाहिजे. ते कशामुळं काय राहते?
हा, ते मग अंगचच राहते ना तिथं जातीवंत जनावरांची.
बरं. आता ही म्हैस किती दूध देते मला सांगा?
ही म्हैस आमची 7 लिटर दूध दिली, 6-7 लिटर दूध देते.
हां. दूध व्यवसायासाठी परवडायचं म्हणलं तर किमान किती लिटरची म्हैस आपल्याकडे असायला पाहिजे?
5 लिटरच्या पुढची, 5, 6, 7 लिटरची तरी म्हैस राहावं.
हं. हं. कशामुळं काय त्याच्यात फायदे भेटतात आपण?
म्हणजे मार्जिन उरावं लागेल ना, खर्च आणि उत्पन्न तेवढंच होईल ना.
हं, हं.
आता मोठी म्हैस काय आणि छोटी म्हैस काय, चारा तेवढाच लागतंय, मेहनत तेवढीच लागते.
हं. हं. या दूध व्यवसाय करताना सर्वसामान्य कॉमन प्रश्न विचारला जातो लोकांचा, की जनावर गाभण राहत नाहीत.
राहतात ना.
म्हणजे असं वाटते भरपूर लोकांना, तर त्याचे काय कारण आहे?
नाही नाही, ते चुकीचं आहे, तसं म्हणणं चुकीचं आहे.
बरं.
ते स्वतः बी करत नाहीत आणि दुसऱ्यालाही करू देत नाही तसं म्हणणं म्हणजे.
बरं.
आणि काळजीपूर्वक त्याचं दूध काढलं, त्याची व्यवस्था ठेवल्यावर माझ्यावर येतेच जनावर आणि गाभण राहतेच.
हां. बरं.
100त एक राहत नाही निष्काळजीमुळे.
बरं. हां.
काळजी घेतल्यावर गाभण राहते.
बरं, तेच काळजी म्हणजे गाभण न राहण्याचे काय कारण आहेत? कशा पद्धतीने तुम्हाला पण
त्याला मिनरल द्यावं लागते दुधाच्या जनावराला.
Mineral mix.
Calcium किंवा मिनरल हे सतत 100% देणंही देणं आहे.
हं.
ते नाही दिलं तर गाभण बी राहत नाही, जास्त दिवस टिकून दूध देत नाहीत आणि दूध पण कमी देतात.
हं. बरं. गायीमध्ये कुठलं तुम्हाला जास्त परेशानी वाटते कुठल्या आजाराबद्दल?
परेशानी नाही काही. आम्हाला पहिल्या वर्षी आम्ही परेशान होतो दगडीसाठी.
बरं. हं. मग
आम्ही नक्कर काय झालं की आता 50% आम्ही स्वतः दवाखाना करालो, आता काहीच वाटणं आले.
बरं. हं.
पहिल्या वेळेस आम्हाला काहीच माहित नव्हतं.
हं.
आम्ही डायरेक्ट नक्कर काय वाटलं की साहेबाला फोन लावा, नक्कर काय वाटलं की साहेबाला फोन लावा, साहेब यावा सांगावा.
हं. हं.
आता साहेब बक्कळ परेशान व्हावा, पण काही करा साहेब यावंच लागते म्हणा, आम्ही आमचं करावंच लागते म्हणा.
हं. हं. बरं. आणि तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दूध कलेक्शन करताना कुठल्या टाईमला थोडं दूध म्हैस किंवा एखादं जनावर जास्त देते असं असते का? सकाळी जास्त देते की संध्याकाळी देते?
सकाळी देतात जास्त,
हां. कशामुळं काय कारण असते?
म्हणजे त्यांना रोज करायला वेळ भेटते, निवांत शांत बसायला भेटते.
हं.
कुठलाच काही अशी गरमी होत नाही, कुठलंच काही नाही, वातावरण एकदम शांत, एकदम समाधान बसलेले राहतात.
हं.
आता दिवसा कसं आहे, मी आलं तरी थोडं सरकवतो, शेण वडतोय, नाही तर कोणी धुतंय, कोणी दुसरे दोन माणसं बघायला आलं तर उठतात, थांबतात, कोणी बसू बी देत नाही, त्याला कसे हात म्हणून बघा म्हणून उठवतात.
हं. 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 आता तुमचं मुक्त गोट्याचं पण तुम्ही सांगितला होता, आता मुक्त गोटा करायचा. ते मुक्त गोटा केल्यानंतर काय फायदे होतात त्याच्यात?
आता त्या मुक्त गोट्यामुळे सगळं जनावर व्यवस्थित राहतात म्हणे.
हं.
आपण अनुभव घेतला नाही आणि म्हणे फक्त जाऊन ऐकिल्या बघल्या म्हणे.
बरं. हं. हं.
पाणी जास्त प्यायला भेटते त्यांना, जेव्हा थान लागेल तेव्हा पाणी प्यायला भेटते.
हं. हं.
आणि आपल्याला पाणी पाजवायचं आणि शेण काढायचं हे काम लागत बी नाही.
हं. बरं. तुम्ही मुरघास वगैरे काही बनवले?
केल्या होत्या मुरघास केल्या होत्या, आता संपलाय, आता नंतर करायचं.
हं.
आता 12 महिने का मुरघास आपल्याला पुरवठा करणं होईल.
बरं. बरं बरं, मला एक सांगा, मुरघास ही संकल्पना कशी आहे? म्हणजे चांगला आहे का? तो मुरघास बनवेल का?
चांगला आहे, नंबर एक आहे. 1 लिटर एक गाय दूध जास्त देते, म्हैस सुद्धा 1 लिटर आगाव देते मुरघास चाऱ्यामुळे.
हं. हं. मग ते कशा पद्धतीने बनवला जातो?
ते जेव्हा एका आज कापायचा चारा, उद्या त्याची कुट्टी करून बॅग भरून ठेवायची.
म्हणजे मका.
मका किंवा ते ॲडव्हान्टेज आपलं मेगा सीड.
बरं. बरं. आणि किती दिवसाला म्हणजे 40 एक दिवस ठेवावं लागते का तुम्हाला?
हो, 40 दिवसाच्या पुढून.
बरं.
40 दिवसाच्या पुढून तुम्ही 2 महिन्याला काढा, 3 महिन्याला काढा, 40 दिवसाच्या पुढून.
बरं. आता या संपूर्ण 50 एक जनावरांसाठी किती एकर तुमचा चारा लागवड केलेला आहे?
आमचा 3 एकर चारा आहे आणि आम्ही जे काही लोकांचा शेतकऱ्याचा दुसऱ्या विकत घेतो, गुळी कडबा, ते कमीत कमी 1-1.5 लाखाचा आम्ही चारा विकत घेतो.
गोळी आहे म्हणजे सुका चारा तेवढा तुम्ही
हो, विकत घेतो.
बरं. सोयाबीनची गोळी वापरली पाहिजे की नाही मला सांगा?
नाही, सोयाबीनची मध्ये कसं आहे, सोयाबीन मुळे थोडा इफेक्ट आहे.
बरं.
हरभऱ्याची गव्हाची गुळी चांगली.
बरं.
सोयाबीन मुळे थोडं माझावर बी राहणार आणि तितकं पाणी पिणार तितकं व्यवस्थित राहणार.
आपल्याकडचे जनावर थोडं याचे आपल्या गव्हाची गोळी खायला काही प्रॉब्लेम करतात?
करतात ना, करतात ना.
हं. हं.
आपल्याकडे कसं आहे, आपले शेतकरी कमी प्रमाणात द्यावं लागते त्याला खायला.
हं. हं.
ते पूर्णच्या पूर्ण जर गव्हाचीच गोळी टाकले तर खात नाहीत जनावर, ते बुकणा धरते आणि त्याला चव राहत नाही गव्हाच्या गोळीला.
हं. बरं. आता हे जे गायी असतील, म्हशी असतील, तुम्ही कुठून खरेदी केल्या?
आम्ही आपल्या इथूनच खरेदी केली, आम्ही कुठंच बाहेर गेल्या नाही.
म्हणजे आपल्या लोकल?
2 फक्त गाई, 3 गाई आहेत फक्त आमच्या सेलला लोणीहून आणलेल्या, बाकी इथल्याच आहेत आपल्याच भागातल्या, जे व्यवस्थित वाटलेली घेतली नांदेड जिल्ह्यातली.
बरं. म्हणजे नांदेड जिल्ह्यातील. बरं. काही लोक आता म्हशी आणताना हरियाणाकडे जातात.
नाही नाही, आपण गेल्या नाही.
तर बरं.
आपण इथंच जे चांगली वाटली किंवा तिकडून कोणी आणलेली असेल, पहिले एक वर्ष वापरलेली इथं, दुसऱ्या वर्षी विकायला काढली, अशीच म्हैस घेतली आपण.
हं. पण तुमचा अनुभव काय आहे? तिकडून म्हशी, गायी आणल्यानंतर सेट होतात का आपल्या भागामध्ये?
गाई आणल्यावर कमीत कमी 1 महिना सट होईना तिकडे, 1 महिना.
हं.
आता आपल्याला ते 3 गाई आणल्या, तिन्ही गायाचा अनुभव आहे. 1 महिन्याच्या पुढून सट एकदा झाल्या की मग ओके सगळं.
बरं. त्यांना सेट करायसाठी सेटिंग इथं व्यवस्थित होण्यासाठी काय काळजी घ्यावी लागते?
का डॉक्टरच सतत पाहिजे, आपण काहीच काळजी करू शकत नाही.
हां.
ताप येते त्याला हमेशा.
बरं. मामा, हे कशासाठी बनलेलं आहे?
हे आपल्या ढोरायला पाणी पिण्यामुळे.
पाण्यासाठी.
हा, हौद आहे पाणी वरचं बी हौद पाण्याचं.
हे खाली हौद आहे म्हणजे पाणी, आणि हे वरचं काय कशामध्ये आहे? बरं, हे दोन कप्पे कशामुळे केलं तुम्ही?
हे वरला जे आहे ते आपल्याला इथं घर बांधायचं आहे, घराला पाणी पिण्यामुळं
हम्म. हम्म. म्हणजे थोडं उंचीवर असल्यामुळे पाणी व्यवस्थित यावं म्हणून.
व्यवस्थित यावामुळं.
हां, म्हणजे हे जे गोटा आहे या गोट्याला सुद्धा इथून पाईपलाईन केलेलं आहे कसं?
हा, त्या रोडापर्यंत जाते.
हां, मग ते जे खाली असेल तर पाणी जाणार नाही, उंचीवरला जाणार म्हणून ते उंच केलं तुम्ही.
हा, उंच केले
आणि खाली हे जे म्हणजे डायरेक्ट जनावर पाजण्यासाठी की कसं काढण्यासाठी?
हे जनावर पिण्यामुळं हौद भरून.
हां हां, हे पिण्यासाठी खाली केल्या आणि व्यवस्थित पाणी तिकडं उंचीवर असेल तर गोट्याला पुरेल.
हा, पुरेल म्हणून ते उचलून बांधलेलं आहे.
बरं. या उन्हाळ्यामध्ये गायी थोडं जास्त प्रमाणात लापल्यासारखं करतात, थोडं जरी टेम्परेचर वाढलं तरी.
हो.
मग खूप लोकांना वाटते गाई म्हणजे जर्सी गाई करण्याबद्दल शंका असते की ते खूप परेशानी होते, खूप आजारी पडतात, ते म्हणजे सक्सेस होत नाही असं वाटते. तर तुमचा अनुभव काय आहे?
गाई सक्सेस 100% होतात.
हं,
उन्हाचा त्याला काहीच फरक पडणार, फक्त एखाद लिटर दूध कमी जास्त देऊ शकतो, बाकी काहीच होत नाही त्याला.
हं. बरं.
किती लापू द्या, पुन्हा वातावरण शांत झालं, थंड झालं की व्यवस्थित राहतात.
हं,
आणि असे ताप कधीच येणार गाईला टेम्परेचर वाढलं म्हणून, फक्त दूध कमी देऊ शकतात.
हां. बरं, बरं. तुमच्याकडे आता कुठल्या जातीच्या म्हशी आहेत?
मुरा आणि जाफर.
मुरा आणि जाफरात. तर कुठली जात दोन्हीमध्ये चांगली मला एक सांगा?
मुरात चांगली, जाफरचं कसं आहे, आपण यावर्षी ते घेतल्या जाफर,
हं. बरं.
पहिले घेतल्या नव्हत्या.
हं.
या मुरा मात्र चांगल्या आहेत. गाभण जातात टाइम टाइमला.
हां.
आपलं 12-13 महिन्यामध्ये म्हैस येते आपल्या इथे.
बरं. आता तुम्ही एक गाय काय रेंज पर्यंत दूध द्यायचं तुमच्याकडे, म्हणजे क्षमता किती आहे एका गायीची?
एका गायची आमच्याकडे 2 गाय आहेत 14 लिटरच्या, 10 ते 11, 10 ते 11च्याच गाय आहेत आपल्या.
बरं. हं,
आता घरच्या तयार झाल्याच आहेत, 7-8 7-8 द्यायच्या 4 गाई, बाकी सगळं 10च्या रेंजच.
हं. बरं आणि म्हशीमध्ये?
म्हशीमध्ये 5च्या पुढूनच.
बरं. तर आता या रेंजमध्ये 14 लिटर, 20 लिटर असेल किंवा म्हशीमध्ये 6-7 लिटर एका टाईमला जर दूध देत असेल, तर थोडं फॅटचं रेट काय पडतो? फॅट थोडं कमी येते म्हणतात.
फॅट येते ना कमी, फॅट या सुका चाऱ्यामुळे थोडं लेवल ठेवते फॅट.
हं. बरं. म्हणजे तिथं सुका चारा महत्वाचा आहे. हं.